सकाळच्या गडबडीत 5 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनतो. शाळेच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी नक्की ट्राय करून बघा. मी बारीक कट करून शिमला मिरची, गाजर आणि पत्तागोबी, पालक घेतला आहे. आता त्यात 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन टाकून घ्या. यात आपण खूप कमी मसाले वापरणार आहोत. लाल तिखट, थोडीशी हळद रंग छान येण्यासाठी, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. खूप जास्त पातळ नाही करायचं, थोडं थोडं पाणी टाकूनच तुम्ही मिक्स करा. सर्दीमुळे माझा आवाज थोडासा बदलला आहे. हे पहा, असं घट्टसर करायचं आहे पीठ. पालकच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर किंवा मेथी टाकू शकता. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या टाका, बारीक कट करून किंवा किसून. हे पहा, घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट बनतो. याच्यामध्ये सोडा, इनो किंवा दही काहीही घातलेलं नाही आहे आपण. या प्रकारे घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पातळ केलं तुम्ही तर धिरडे छान बनतात याच पिठाचे, पण त्यात भाज्या आपण बारीक कट करून टाकाव्या लागतात. आता तवा गरम झाला आहे, ह्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि हलकंच पसरून घ्यायचं. ह्याला एक साधारण 1 ते 2 मिनटं असंच ठेवून देऊया, म्हणजे खालून छान क्रिस्पी होईल. ह्याला शिजायलाही फारसा वेळ नाही लागत. आणि मुलांना टिफिनमध्ये जर द्यायचं असेल काहीतरी छान आकर्षक दिसण्यासाठी, मी ज्या भाज्या राहिल्या होत्या त्या पत्तागोबी, गाजर आणि शिमला मिरची वरतून टाकल्यात, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. आणि थोडेसे काळे तीळ, हे पहा सुंदर दिसतंय. वरतून थोडंसं तेल टाकून घ्या आणि आता आपण पलटून घेऊया. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी भाजायचं आहे. हे खूप छान मऊसूद होतात, कुठल्याही सॉससोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत छान लागतात, कारण याच्यामध्ये तिखट मीठ ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे वेगळी चटणी करायची गरज नाही पडणार. झटपट आणि टेस्टी असा नाश्ता रेडी आहे. आवडल्यास व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायचं आहे. Thank you.